MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या 8 गोवंश बैलाची वडकी पोलिसांनी केली सुटका. 16 लाखांच्या मुद्देमालासह 2 आरोपींना अटक. वडकी पोलिसांची देवधरी घाटात कारवाई. राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर पोलिसांनी कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांचा ट्रक पकडून त्यातील 8 गोवंश जातीच्या बैलांची सुटका केली. या कार्यवाहीमध्ये पोलिसांनी जनावरांसह 16 लाखाचा मुद्देमाल जप्त करून 2 जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले. ही कारवाई वडकी पोलिसांनी रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी 5:30 वाजताच्या दरम्यान देवधरी घाटात केली. ट्रक क्रमांक MH 40 CD 9430 यामध्ये नागपूरवरून तेलंगणा राज्यात कत्तलीकरिता जनावरे घेऊन जात असल्याची गुप्त माहिती वडकी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील देवधरी घाटात सापळा रचला. पोलिसांनी ट्रक थांबवून त्याची तपासणी केली. यावेळी पोलिसांना ट्रकमध्ये 8 गोवंश जातीचे बैल दोरखंडाने अमानुषपणे बांधून असल्याचे आढळून आले. पोलिसांनी ट्रकमधील तिलक बोरकर वय वर्ष 41 राहणार नागपूर, रणजित मुरखे वय वर्ष 35 राहणार गोंदिया यांना जनावरांबाबत अधिक माहिती विचारली असता त्यांनी तेलंगणा राज्यात नेत असल्याचे सांगितले. तेव्हा पोलिसांनी त्या सर्व जनावरांची गोरक्षण संस्थेत रवानगी केली. या कारवाईत गोवंश जातीचे 8 बैल, प्रत्येकी किंमत 12,500 असा एकूण 1 लाख रुपये व ट्रक किंमत 15 लाख रुपये असा एकूण 16 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. सदरची ही कारवाई ठाणेदार सुखदेव भोरकडे यांच्या मार्गदर्शनात PSI Prashant Jadhav, police अंमलदार किरण दासरवार, निलेश वाढई, काशीनाथ जांभूळकर यांनी केली आहे. MAREGAON WARTA, Jitendra Khole, Ralegaon, Yavatmal.